नमस्कार. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमः शिवाय. वृंदाज ज्योतिषमध्ये आपलं स्वागत. उद्या आहे होळी पौर्णिमा. तर होळी पौर्णिमेनिमित्त एक उपाय मी सांगणार आहे, कारण 2025 हे साल जे आहे ते मंगळाच्या आधिपत्याखाली असल्यामुळे आपल्याला अनेक घटना बघायला मिळतील की ज्या खूप ऊर्जावान आहेत, पण कधीकधी जास्त एनर्जी असेल तरी देखील बऱ्याच प्रमाणात हानी होते. जसं आग लागणे, ॲक्सिडेंट होणे, या प्रकारच्या घटना बऱ्याच आपल्याला या 2025मध्ये पाहायला मिळणार आहेत. नियती कोणाला टाळता येणार नाही, पण होळी पौर्णिमेनिमित्त एक उपाय मी सगळ्यांना सांगणार आहे. काय करायचं आहे, हातामध्ये 7 लवंगा घ्यायच्या की ज्याला फूल व्यवस्थित आहे अशा 7 लवंगा घ्यायच्या, थोडासा भीमसेन कापूर घ्यायचा, त्यानंतर खडे मीठ जर असेल तर खडे मीठ, नाही तर साधं मीठ, आणि पिवळी मोहरी, असं सगळं हातामध्ये घ्यायचं आहे. मूठ बंद करायची आहे आणि पूर्ण अंगाच्या भोवती फिरवायचं नाही आहे, पूर्ण कपाळापासून डोक्यापासून सगळ्या शरीरावरती असं ते हात असा टच झाला पाहिजे, आपला फिरला पाहिजे, पूर्ण शरीरावरनं हात फिरवायचा आहे पूर्ण शरीरावरून. आणि मग पूर्ण शरीरावरनं हात फिरवला की ते जे मुठीतलं सगळ्या वस्तू आहेत त्या होळीमध्ये, ज्या पेटत्या होळी आहे त्या पेटत्या होळीमध्ये टाकून द्यायचं आहे आणि घरात आल्यावरती हातपाय धुवून घ्यायचे. हा उद्या होळी पौर्णिमेचा चांगला उपाय आहे की जेवढ्या काही नकारात्मक गोष्टी आपल्या शरीराच्या भोवती असतील, शरीराच्या आतमध्ये असतील किंवा काही मनामध्ये असतील, तर ही सगळी निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी हा एक उत्तम उपाय आहे. करून बघा. शुभम भवतु. ओम नमः शिवाय.